Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण आमदार नितीन पवारांनी भरवला जनता दरबार, नागरिकांनी जनता दरबारात वाचला समस्यांचा पाढा. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी लोकनेते ए टी पवार संकुल, प्रशासकीय इमारत, कोल्हापूर फाटा येथे कळवण सुरगाणा विधानसभेचे आमदार नितीन पवार यांनी जनता दरबाराचे आयोजन केले होते. यावेळी सर्व शासकीय विभागातील खात्याचे प्रमुख अधिकारी यांच्यासमोर कळवण तालुक्यातील नागरिकांनी आपल्या अडचणी व तक्रारी मांडल्या. त्या तक्रारींची दखल घेत आमदार नितीन पवार यांनी संबंधित अधिकारी यांना जाब विचारत नागरिकांच्या प्रश्नांचे निराकरण केले. या जनता दरबारात खेड्यापाड्यातून नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. या जनता दरबारात सप्तशृंगी गडावरील सामाजिक कार्यकर्ते संदीप बेनके यांनी सामाजिक वनीकरण व पशुवैद्यकीय सेवेबद्दल नाराजी व्यक्त केली. त्यांनी सांगितले की बऱ्याच काळापासून सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून सप्तशृंगी गडावर वृक्ष लागवड करण्यात आली नाही, तसेच पशुवैद्यकीय सेवा मिळत नसल्याने पशूंना त्यापासून वंचित राहावे लागते. म्हणून आमदार महोदयांनी या दोन्ही विभागांना तात्काळ सूचित करून सेवा बजावण्यासाठी कार्यरत राहावे अशी मागणी त्यांनी केली. या जनता दरबारात कळवण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष कौतिक पगार, बाजार समितीचे सभापती धनंजय पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, मोहन जाधव, मधुकर जाधव, लक्ष्मण पवार, डी एम गायकवाड, मोतीराम तात्या पवार यांच्यासह तालुक्यातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, कळवण.
हॅलो, मी प्रथमतः आमदार साहेबांचे मनापासून आभार मानतो. आमच्यासारख्या सामाजिक वनीकरण हे विभाग आहे, भारत स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाला एक पण योजना आली नाही आणि झाडे पण त्यांनी लावले नाही. दुसरे पशुवैद्यकीय अधिकारी गडावर तेवढे पशु आहेत, ते पण स्वतंत्र झाल्यापासून एक पण अधिकारी गडावर फिरकला नाही. माझी विनंती आपल्या माध्यमातून त्यांना गड पण आपल्या कार्यक्षेत्रात त्यांना पण सूचना द्यावं.
आहे का कोणी?
सामाजिक वनीकरण तर अजिबात लक्ष नाही गावाकडे आमच्या, म्हणजे.
सामाजिक सामाजिक वनीकरण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.